नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता नाही होणार शेतकऱ्यांच्या मालाची लूट. तर आपण आज बघणार आहोत की गलंगी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे निलाव कशा पद्धतीने सुरू झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात, आज 13/10/2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती गलंगी येथे मार्केट कमिटीने निर्णय घेतलेला आहे की या बाजार समितीमध्ये निलाव पद्धत चालू करायची. तर
75 रुपये, 81, 81, 18 81, 81, 85, 18 85, 18 85.
51, 5200 रुपया, 1700 रुपया, 55,
1700, 1751, 51, 55, 1801 रुपया प्रभू.
1800, 21 रुपया, 1821 रुपया,
11 रुपया, 51,
52,
55 रुपया, 1855 रुपया,
1900,
कॅप्सूल कॅप्सूल,
1900 रुपया, 1901 रुपया, 1911 रुपया,
1 रुपया, 11 रुपया,
15,
15 रुपया, 1915 रुपया, 1915 रुपया एक वार, 1915 रुपया एक वार,
एका ट्रॅक्टर मध्ये टाकू नको.
1915 रुपया, 1915 रुपया, 1915 रुपया,
निलावाचा पहिला दिवस असल्यामुळे सर्व मार्केट कमिटीचे अध्यक्ष व सदस्य मंडळी देखील आलेली होती. आज पहिला दिवस असल्यामुळे मक्याच्या भुसाराचे 5 ट्रॅक्टरांची आवक होती आणि 5 ट्रॅक्टरांची आवक असल्यामुळे निलाव चालू झालेला आहे. आणि निलावाची पद्धत
बोलो
35 करा.
1935 रुपया, 35 रुपया
एक बार,
एक बार, 1935 रुपया एक बार.
नाही उद्या उद्या
नाही बोल, एक दोन वार
करंट येतो ना, एक दोन वार बोलले की करंट येतात.
1935 रुपया एक वार, 1935 रुपया एक वार, 1935 रुपया एक वार,
गेले पुढे.
1935 रुपया एक वार, 1935 रुपया एक वार, 1941 रुपया,
सुभाष बोला.
1941,
एक 10 मिनिटांनी फोन लावतो. हा 10 मिनिट.
41,
हा राम राम.
1941.
तर पहिल्या ट्रॅक्टराचा निलाव झालेला आहे आणि त्याने उच्चांक भाव घेतलेला आहे 1951 रुपयाचा आणि ते श्यामकांत प्रल्हाद बाविस्कर या गलंगी येथील व्यापाऱ्यांनी घेतलेला आहे. तर आपण बघूया पुढचं दुसरं ट्रॅक्टराचा निलाव चालू झालेला आहे.
21.
कितला 21?
1921, 1921.
चलो आवाज.
1921 रुपये एक वार.
1921 बोलून घ्या म्हणे.
1921 रुपया.
22 रुपये.
22 रुपया.
31 रुपये. बापले बी लिहू दे थोडंसं हे करतो. 31 बोला.
31 रुपया. 1931 रुपया.
तो काय भाव द्यायला होता?
35. 35.
हा, दोन सारखा करल्या 35.
41.
41.
बरं, 41.
1941 रुपया.
चला 42.
बर
अरे 41 आपला होता ना सुभाष भाऊ.
चल.
चला.
51 रुपये भरपूर शेट.
तर दुसरं ट्रॅक्टराचा देखील निलाव झालेला आहे आणि दुसरं ट्रॅक्टर हे घेतलेलं आहे. 1951 रुपयाचा भाव दिलेला आहे आणि ते देखील प्रफुल्ल जैन हातेडीतील व्यापाऱ्यांनी घेतलेला आहे.
51, 1451 रुपया. 61 रुपया.
65.
65, 71. 1501 रुपया. 1501 रुपया. 1550.
नाही लिहा, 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 तुम्ही जरुरी म्हणजे सगळा सगळा बी लिहू शकतो. 61.
1661 रुपया. 65 रुपया. 1665, 71. 1675 रुपया.
गाडी वाहन कमी आहेत ना.
हा.
1705 रुपया. 1705 रुपया. 1705 रुपया. मग चालू आहे आपलं, चालू आहे काम. 1705 रुपया.
अरे मोर्चा करा तुम्ही बी आता.
1705 ना.
मी दोन सांग बोलू सुरुवात बोले.
तर तिसऱ्या ट्रॅक्टरचा देखील निलाव झालेला आहे आणि तिसरा ट्रॅक्टर गेलेला आहे 1900 रुपयाच्या भावाने आणि ते घेतलेलं आहे कैलास निंबा देवराज गलंगीतील व्यापाऱ्यांनी. तर एकदम चांगल्या पद्धतीने निलाव चालू झालेला आहे गलंगी येथील बाजार समितीमध्ये. आता शेतकऱ्यांची यापूर्वी जशी लूट होत होती तशी लूट होणार नाही.
15 11.
61 रुपया.
61 रुपया. 15 61, 61 रुपया. 5 65, 66, 67, 68, 70, 71, 75, 76, 1600 रुपया.
75. 25 रुपया.
25 रुपया. 1625, 25 रुपया. 26, 26, 26.
51.
51, 16 51, 55, 55, 61, 62, 62,
61.
कोरडा आहे.
62, 16 62, 65, 66, 66 रुपया.
65.
तो काढेला ना.
66 रुपया.
दोन रोज रनिंग झालं होतं ते मी ताडपत्रे दिले ना तो काढल्या हा बा.
71 रुपया. 16 71, 16 71, 71 रुपया.
याच नाही ना.
16 71, 71 रुपया.
कोल्हा माल आहे.
71 रुपया. 71.
तर चौथ्या ट्रॅक्टरचा देखील निलाव झालेला होता. तुषार पाटील बुधगाव येथील व्यापाऱ्यांनी ते घेतलेले आहे.
मित्रांनो, आपल्या चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यशामध्ये आज एक नवीन गोष्टीची भर झाली की आपण गलंगी मार्केट यार्डमध्ये आज लिलाव प्रक्रिया सुरू केली.
तर अशा पद्धतीने सर्व ट्रॅक्टरांचा निलाव झाला आणि सदस्य व अध्यक्ष यांनी शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना
या लिलाव प्रक्रिया सुरू करत असताना या गोष्टीमध्ये आमचे नेते माननीय आमदार श्री चंद्रकांतजी सोनवणे यांचं मार्गदर्शन आणि माजी आमदार लताताई चंद्रकांत सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जो बाजार समितीचा विकास करतोय त्याच्यात आम्हाला सर्वांनी साथ दिली.
आपल्या भाषणातनं सांगितलं की शेतकऱ्यांची कुठल्याही पद्धतीतनं लूट व्हायला नको व शेतकऱ्यांची
आपले व्यापारी प्रतिनिधी.
सुनील भाऊ असतील, आपलं सुनील अग्रवाल असतील, घनश्याम अण्णा असतील, उपसभापती असतील, नंदू आबा असतील आणि आपले सर्व डायरेक्टर विकी डॉक्टर असतील, अनिल डॉक्टर असतील, आपले गलंगीचे किरण भाऊ देवराज आणि भरत भाऊसाहेब, मी यांचा दोघांचा आवर्जून उल्लेख करावा लागतं, कारण की ते आमच्याशी नेहमी भांडायचे.
गैरसोय व्हायला नको. आणि शेतकऱ्यांना देखील सांगितलं की तुम्ही उधारमध्ये माल देऊ नये व तर रोज निलाव होत जात जाईल आणि निलावाची वेळ आहे सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत, त्यानंतर दुपारून 3 ते 4पर्यंत अशा दोन पद्धतीत गलंगी बाजार समितीमध्ये आजपासून निलाव होणार आहे.
एक किरण भाऊ आणि भरत भाऊसाहेब की आमच्या गलंगी मार्केटला सुद्धा तुम्ही लिलाव सुरू करावा बुवा. तर मित्रांनो, जसं चोपड्या तालुक्यात चोपडा बाजार समितीमध्ये लिलाव सकाळी 11 वाजेला आणि दुपारी 3 वाजेला आणि सर्व नियम जसे चोपडा बाजार समितीला सर्व शेतकरी व्यापारी सहकार्य करतात, तसं गलंगीच्या मार्केटचं बी नाव होण्यासाठी म्हणजे शेतकऱ्यांचा तर विषय होतोच, ते माल आणतातच, पण प्रमुख भूमिका ही व्यापाऱ्यांची असते. म्हणजे चोपड्याच्या बरोबरीला जर ते व्यापार चालला आणि त्या बरोबरीला माल मागितला गेला तर मग शेतकरीला कुठलीही अडचण राहत नाही की आपण चोपड्याला घेऊन जावं की शिरपूरला घेऊन जावं. म्हणजे चोपडा बाजार समितीत गेले तरी तोच भाव भेटेल बुवा आणि गलंगीला गेलं तरी तोच भाव भेटला, हा विश्वास शेतकऱ्यांना तयार झाला तर ते व्यापाऱ्यांचंही बाबतीत शेतकऱ्यांच्या बाबतीत एकदम दक्ष आहेत. शेतकऱ्यांच्या काही अडचणी असतील, हे असतील, ते केव्हाही अर्ध्या रात्री तयार असतात, सर्व संचालक मंडळ तयार असतो. तर शेतकऱ्यांनाही काही अडचण आली तर तुम्ही बिनधास्त सभापतींना किंवा सचिव यांना फोन करत जावा, कुठल्याही प्रकारची अडचण विषय असतो. आमचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आमदार साहेबांनी आम्हाला सर्वात महत्त्वाचा विषय हाच सांगितलेला आहे की दुसरं काही झालं तरी चालेल, पण आपला कष्टकरी शेतकरी जगला पाहिजे बुवा. आणि
तर आता कृषी उत्पन्न बाजार समिती चोपडा व कृषी उत्पन्न बाजार समिती गलंगी याचे अध्यक्ष नरेंद्र पाटील हे आपल्या शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना दोघींना सांगत आहेत की कशा पद्धतीने व्यापाऱ्यांनी माल द्यावा आणि कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी पैशांची जबाबदारी उधार न देता कॅशमध्येच माल द्यावा हे शेतकऱ्यांना ते सांगत आहेत.
कमिटीच्या नावे ती अवघ्या ग्रामपंचायतच्या नावे 1978 पासून या स्कीममध्ये आपण 7 कोटीचे कोल्ड स्टोरेज या ठिकाणी 1 ते 1.5 एकरमध्ये सुद्धा आपण ते तिथं घेणार आहोत. म्हणजे तिथं सगळी त्याची सर्च रिपोर्ट दिला गेलेला आहे. पणन मंडळाकडनं 100% अनुदानावर म्हणजे बाजार समितीतला 1 रुपया न टाकताना 500 मेट्रिक टनाचं या ठिकाणी कोल्ड स्टोरेज येणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपले ह्या भागातल्या शेतकऱ्यांचा लाभ तुम्हाला नेहमी बरकत राहील. आमच्या चोपडा बाजार समितीच्या 2 वर्षाचा जर इतिहास पाहिला तर मागील 53 वर्षाच्या कालखंड जर पाहिला तर 1 कोटी 80 लाख रुपये वर्षाचे उत्पन्न आलेलं नव्हतं. पण आमचं सारं संचालक मंडळ गेल्या 31 मार्चपर्यंत आणि अण्णासाहेबांच्या आशीर्वादाने 4 कोटी 31 लाख रुपये आपण उत्पन्न काढलेलं आहे. निव्वळ नफा आपण 2 कोटी रुपयाच्या वरती नेलेलो आहोत. म्हणून आपण या प्रीमायसेसमध्ये 2 कोटी रुपयाचे विकास कामं यावर्षी टाकलेले आहेत. 96-96 लाख रुपयाचे 2 गोडाऊन आहेत, रस्ते येतील, गटारी येतील आणि शॉपकम गोडाऊन येतील.
म्हणजे ज्या काही सुविधा आहेत ते या व्यापाऱ्यांनाच कामी येणार आहेत, या इथल्या शेतकऱ्यांनाच कामी येणार आहेत. म्हणून इकडच्या शेतकऱ्यांना बी मी एक सूचना आणि एक विनंती करू इच्छितो, आमच्या व्यापाऱ्यांना सहकार्य करा, इथल्या प्रीमायसेच्या आमच्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करा. इथं काही भानगडी हे नका होऊ द्या. इकडचे लोक फार सुज्ञ आहेत, चांगले आहेत. आळावत आपल्यापेक्षा आळावतची परिस्थिती फार भयानक होती, पण आळावतला सुद्धा सारा आमच्या संचालक मंडळाच्या.